या प्रभागात काम करेल, विकास करेल त्याला लोक मतदान करतात.
बरोबर.
विकासाच्या जोरावरच मला मी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून आत्ताची शिवसेनेची उमेदवारी मिळाली आहे. मूलभूत सुखसुविधा देणं त्यात मी पुरेपूर झाले. पाण्याची टाकी अठरा लाख लिटरची टाकी आता बांधून तयार आहे. त्याच्यात महिनाभर झाला आपण आता ट्रायलसाठी पाणी सोडतोय. घरोघरी पाणी पहिल्या मजल्यावर जाते, त्यामुळे लोक समाधानी आहेत. महापालिकेच्या इमारतीमध्ये माझे वडील कामगार म्हणून जायत होते, मला हाताला धरून ते जायत होते.
बरोबर.
त्या महापालिकेच्या इमारतीमध्ये त्यांचे सून आणि आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांचा मुलगा एक नगरसेवक म्हणून जात असताना कायम अभिमानानं मान उंचावली जाते. नानांच्याकडे बघितलं तर नाना म्हणजे काम आणि काम म्हणजे नाना. नाना कदम या नावावरच वलय आहे आणि नाना कदमच्या नावावरनी मतदानाचा जास्त फोकस आहे.
नावानंच ओळख.
त्यामुळं येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये इथल्या चार जे उमेदवार आहेत ते जवळजवळ दहा ते पंधरा दहा ते बारा हजार मतांनी निवडून येतील. बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे जे स्वप्न आहे कोल्हापूरवर भगवा फडकायचे, ते स्वप्नाला पूर्तता करण्याची हीच म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना आदरांजली वाहण्याची हीच वेळ आहे.
Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक आता चालू आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा प्रकारचा रणसंग्राम तुम्हाला दिसून येतो आहे. प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार वैभव माने साहेब आपल्या समोर आहेत. आपण त्यांच्याशी थेट या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते,
आता प्रभाग क्रमांक दोनच्या माध्यमातून आपण महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहात, शिंदे गटाकडून निवडणूक लढवत आहात. मला आता सांगा की प्रचार शिगेला पोहोचलेला आहे, काय आता परिस्थिती आहे प्रचाराची?
नमस्कार, मी वैभव माने. शिवसेनेकडून मला उमेदवारी मिळाली. याच्या अगोदर दोन हजार पंधराला माझी पत्नी कविता माने ह्या ताराणी आघाडीतून नगरसेवक होते.
बरोबर
नाना कदम साहेबांचं वर्चस्व असणारा हा प्रभाग दोन आहे. या प्रभागात काम करेल, विकास करेल त्याला लोक मतदान करतात.
बरोबर.
विकासाच्या जोरावरच मला मी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून आत्ताची शिवसेनेची उमेदवारी मिळाली आहे. राजेश क्षीरसागर साहेब आणि नाना कदम साहेब यांच्या माध्यमातून ही उमेदवारी मिळाली आहे. आणि लोक प्रचार करत असताना आता प्रकर्षानं जाणवायला लागले की लोक ही महायुतीच्या बाजूनं मतदानाचं कौल करणार आहेत. आणि कुठेही आम्हाला शंका नाही की मतदान म्हणजे प्रचार करत असताना लोकांचे जर बघितलं आपण तर लोकही महायुतीचा उमेदवार आणि माझ्या सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार म्हणून माझ्याकडे बघत आहेत आणि लोक या याला शंभर टक्के मतदान करतील.
पाठिंबाच्या काळामध्ये काम करत असताना तुमच्या पत्नी विसर्जित झालेल्या महापालिकेच्या सदस्य होत्या आणि त्यांच्या माध्यमातून काम करत असताना असं कुठलं प्रभावी काम तुम्ही या वार्डामध्ये केलेलं आहे?
मी काम करत असताना माझा विरोधक किंवा मला ज्यांनी मतदान केलं नाही असं काही मी बघितलं नाही. चोफर प्र चोफरपणे काम करण्याचा मी एक मानस ठेवला. लाईट, रस्ता, गटरपणा, मूलभूत सुविधा हा नगरसेवकाच्या कामच आहे, तो मूलभूत सुविधा देतच असतो. पण त्याच्याबरोबर मंदिर, हॉल, शाळेची दुरुस्ती, त्यानंतरनं कॉन्क्रीटचे रोड, ज्या ठिकाणी पूर येत होता त्या पुरात पण मी लोकांना बाहेर काढण्याचं नाना कदम साहेबांच्या संगत जवळजवळ छत्तीसशे लोकांना बाहेर काढण्याचं काम केलं. त्यानंतरनं कोरोनाच्या टायमिंगला मुन्नासाहेब असू द्यात किंवा नाना असू द्यात यांच्या माध्यमातून घरोघरी पाल फळभाज्या भाज्या देण्याचं काम केलं घरोघरी, कीट धान्याचं केलं. त्यामुळं दोन हजार पंधरापासून आम्ही सतत लोकांच्या कामात आहे, सतत विकास कामं करण्याच्या ह्याच्यात आहे. माझ्या इथं लोकांचे जे प्रकर्षानं काम होतं ते लोकांना मूलभूत सुखसुविधा देणं, त्यात मी पुरेपूर झाले. पाण्याची टाकी अठरा लाख लिटरची टाकी आता बांधून तयार आहे, त्याच्यात महिनाभर झाला आपण आता ट्रायलसाठी पाणी सोडतोय. घरोघरी पाणी पहिल्या मजल्यावर जाते, त्यामुळे लोक समाधानी आहेत.
तुमचे वडील महानगरपालिकेला कर्मचारी म्हणून काम करत होते, त्यांच्या सुनबाई नगरसेविका झाल्या. मग वडिलांचा वसानी वारसा चालवण्यासाठी म्हणजे वडिलांच्या आठवणी म्हणून काही या विभागामध्ये काम तुम्ही केलं का?
आमच्या कुटुंबावर लोकांचं प्रेम आहे. महानगरपालिकेत जात असताना छाती उंचवली जाते की ज्या महापालिकेच्या महापालिकेच्या इमारतीमध्ये माझे वडील कामगार म्हणून जात होते, मला हाताला धरून ते जात होते, त्या महापालिकेच्या इमारतीमध्ये त्यांचे सून आणि आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्यांचा मुलगा एक नगरसेवक म्हणून जात असताना कायम अभिमानानं मान उंचवली जाते.
बरोबर
काम करत असताना वडिलांच्या उजळणी म्हणजे त्यांच्या संग काम करणारे लोक भेटत असतात, त्यांच्या आड अडचणी, त्यांचे कुठल्या महापालिकेत कुठलाही वडिलांच्या आमच्या दोस्त म्हणजे मित्रमंडळी, त्यावेळी वडील आमचे हयात आता हे नाहीत, तर वडिलांच्या ज्या ज्या दोस्त मित्रमंडळी भेटतात त्यांची कुठलीही अडचण असू किंवा महापालिकेतला कुठलाही कर्मचारी आला तर त्याला आदरानं आणि त्याचे काय काम आहे त्या त्या जाणीवपूर्वक मी केलं आहे. त्यांच्या वडिलांच्या नावावरूनच हॉल एक आता आपण केला आहे.
केलंय.
हां, आणि वडिलांच्या माध्यमातून नावाच्या माध्यमातून तो हॉल जपण्याचं एक काम चांगलं केलेलं आहे.
आता तुमची सत्यजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढवता. पूर्वीच्या काळी सत्यजित कदम साहेब हे भाजपमध्ये होते, आता त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मग मला सांगा, असं असताना भाजपचं या माध्यमातून समर्थन मिळेल असं वाटतं तुम्हाला?
काय अडचण नाही. बघा, लोक काम करत असताना पक्ष बघतच असतात, पण लोकां लोक म्हणजे लोकांच्या भावना असतात की लोक काम करणारा नेता बघत असतो. नानांच्या माध्यमातून जवळजवळ पंचेचाळीस कोटीचे कामं ह्या कोल्हापूर शहरात चालू आहेत.
बरोबर.
आणि नाना एक म्हणजे नानांच्याकडे बघितलं तर नाना म्हणजे काम आणि काम म्हणजे नाना असं एक बिद्र वाक्य आहे आता कोल्हापूर शहरात. आणि राजेश क्षीरसागर साहेब असू द्या, नाना असू द्या, ते काम करणारे लोक आहेत. आम्ही भाजपमध्ये जरी नसलो तरी ती महायुती म्हणून एकत्रच आहे. राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना एकत्रच आहेत. आणि नाना मुळातच मुळातच भाजप आणि सेनेला मानणारा एक नेता आहे. आणि नानांच्या मनात तसं काही नाही. आणि भाजपचे जे आहेत ते त्यांचा आमचं घरचाच संबंध आहे, कुठलेही त्याच्यात दुजाभाव होणार नाही.
आता पूर्वीच्या काळी कसं होतं, एक सदस्य प्रभाग रचना होती, आता चार प्रभागाचा एक सदस्य अशी रचना आणि मग विस्तृतला भौगोलिकदृष्ट्या असा मोठा हा मतदारसंघ आहे तुमचा बघितला तर प्रभाग क्रमांक आहे, त्यामुळं पंचवीस हजार मतदान या ठिकाणी आहे.
हम्म.
मग काय वाटतं, म्हणजे एवढा भाग फिरत असताना लोकांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत?
काय झालं, दोन हजार पंधराला नानांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ दहाच्या दहा तारुण्य आघाडीचे नगरसेवक निवडून आलो.
बरोबर.
ते करत असताना आज जो प्रभाग माझा दोन नंबर झाला आहे त्यामध्ये आमच्या पूर्वीचे चार नगरसेवक आम्ही होतो, त्याच प्रभागाचा एक प्रभाग निर्माण झाला आहे.
हां, प्रभाग झाला.
नाना पलीकड नेत नेतृत्व करत होते ते कदमवाडी भोसलेवाडी सर्किट हाऊसचा प्रभाग होता तो अर्चना पागर वहिनी होत्या. मी माझी पत्नी ह्या मतदारसंघातून निवडून आले आणि पलीकडच्या मतदारसंघातून राशीन शेळके साहेब निवडून आले. असं आम्ही तारांनी आघाडीला मानणारे लोकच निवडून आलतो.
लोक, बरोबर
आणि आता भाग करत असताना त्यातले आम्ही म्हणजे आज जी उमेदवारी दिल्या ती पागर वहिनी आहेत, त्या सर्किट हाऊसच्या नगरसेवक आहेत, त्यांना इथून पुन्हा उमेदवारी दिली माझ्या संघ, मला इथून उमेदवारी दिल्या. पलीकडं सुनील कदम साहेब माजी महापौर आहेत, त्यांचा चिरंजीव स्वरूप आणि ना स्वरूप कदम यांना उमेदवारी दिल्या. त्यामुळं आम्ही तिघही म्हणजे तसं म्हणायला गेलं तर अनुभवी तिघही आहे, कारण स्वरूप देखील आता त्या घराण्यातलाच आहे आणि गेली चाळीस वर्षे कदम कुटुंबीय ह्या दोन नंबर प्रभागात राजकारण करतात, त्यामुळं त्यांना पण सामाजिक वारसा राहिलेला आहे.
बरोबर. राजकारणामध्ये
त्यामुळं आम्ही तिघही झालो. आणि नवीन ज्या उमेदवार आहेत आता ज्या ज्या प्राजक्ता जाधव वहिनी आहेत, त्यांच्या त्यांचे मिस्टर देखील नानांच्या संघात जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष राजकारणात काम करतात, समाजकारण ते करत असतात. त्यामुळं फारसा हे राहिला नाही की लोकांपर्यंत पोहोचणार. आणि लोकांपर्यंत आमचा ह्या काम करत असताना आम्ही चारही नगरसेवक इथलेच असल्यामुळं एकमेकाच्या एकमेकासंग कायम अटॅचमेंट होतं, एकमेकाच्या कार्यक्रमाला जाणं होतं, एकमेकाच्या लोकांच्या कुठल्या गोष्टी आड अडचणी असेल तर आम्ही चौघं मिळूनही नानांच्या माध्यमातून काम करत होतो. राशीन शेळके साहेबांचा पण ते जरी आता उभारले नसले तरी ते आमच्या संघच आहेत. त्यामुळं कुठलीही गोष्ट करत असताना आम्हाला लोकांपर्यंत संपर्क करत असताना लोक ही nana kadam या नावावरच वलय आहे आणि नाना कदमच्या नावावरनी मतदानाचा जास्त फोकस आहे.
नावानंच ओळख.
त्यामुळं येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये इथल्या चार जे उमेदवार आहेत ते जवळजवळ दहा ते पंधरा दहा ते बारा हजार मतांनी निवडून येतील.
बरोबर. प्रभाग क्रमांकमध्ये आता कामं झालेलीच आहेत, पण आता नवीन तुम्ही त्या महानगरपालिकेमध्ये जाणार आहात सदस्य म्हणून, मग जात असताना ह्या प्रभागासाठी काय व्हिजन ठेवून जाणार आहात तुम्ही?
नानांच्या माध्यमातून काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचा वासा घेऊन आम्ही लोकांपर्यंत जातोय.
बरोबर.
आणखी काम करत असताना थोडेफार गोष्टी राहिलेल्या असतात. म्हणजे एका पाच वर्षाच्या टर्ममध्ये मग दोन हजार पंधरा ते दोन हजार वीसच्या टर्ममध्ये दोन अडीच वर्षांने कोरोनाचं हे झालं, कोरोना दोन अडीच वर्ष गेलेत आमचे, तसेच दोन महापौर मोठे आलेत, त्यामुळे थोडंफार कामाचं.
बरोबर बरोबर
त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या मत आली, महाविकास आघाडीच्या ह्याच्यात अडीच वर्षात कोणतीही कामं झाली नाहीत.
बरोबर.
ह्या दोन वर्षात आता कामाचा तर तुम्ही बघितलं तर शंभर कोटी रस्त्यासाठी आल्यात, कन्व्हेन्शन सेंटर आले, त्यानंतर महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखड्याला पैसे आल्यात, म्हणजे भरपूर पैसे यायला लागल्यात. आता त्या माध्यमातून जे राहिलेली कामं आहेत आता प्रभागात थोडीफार आमची लाईट, रस्ते, गटर, पाणी या गोष्टी राहिलेल्या आहेत, देण्याच्या मूलभूत सुखसुविधा थोड्याफार कमी आहेत, त्याचा प्रकर्षानं आम्ही त्याचा आता उणीव लोकांना पुढच्या ह्याच्यापर्यंत उणीव भासू देणार नाही. तसंच प्रॉपर्टी कार्ड माझ्या इथला एक महत्त्वाचा विषय होता की प्रॉपर्टी कार्डचा विषय.
बरोबर.
प्रॉपर्टी कार्डचा विषय हा अंतिम टप्प्यातला विषय आहे. मान माननीय प्रशासक मॅडम आता म्हणजे येणाऱ्या ह्याच्यात प्रशासकांचा आता आयुक्त मॅडम ज्या सोळा सतरा तारखेनंतर होतील त्या नक्कीच ह्या विषयावर अंतिम ह्याच्यात सही करतील आणि लोकांचा इथला प्रॉपर्टी कार्डचा विषय पण संपून जाईल.
बरोबर. एखादं प्रभावाविषयी स्वप्न तुम्ही बाळगलेलं आहे आणि जा गेल्यानंतर पहिल्यांदा मला ते करायचंच आहे असं तुमचं स्वप्न काय आहे नेमकं या प्रभागासाठी?
मला ह्या प्रभागात आता दोन नंबरचा प्रभाग एवढा मोठा झाला आहे, बावीस हजार आठशे एकोणनव्वद मताचा हा मतदारसंघ मोठा झालेला आहे.
बरोबर. मताचा आणि भौगोलिकदृष्ट्या पण मोठा आहे.
भौगोलिकदृष्ट्या पण मोठा आहे. याला एक स्मार्ट विजन म्हणजे जर तुम्ही गेला तर नानाने आता सर्किट हाऊस असू दे, खाली यशोदा पार्क, यशोदा पार्क असू दे, काटेमळा असू दे, आमचे जे जे प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये कॉन्क्रीटचे रोड स्मार्ट म्हणजे एखादी मुंबईसाठी आता सर्किट हाऊस प्रभागात गेला नानांच्या ऑफिसच्या दारातला तर तो शंभर कोटीतनं झालेला रोड आहे, तिथं लाईट रस्ता म्हणजे एखाद्या हायपा म्हणजे मुंबईसारख्या सिटीला लाजवेल असा असा रोड आणि असं ते हे झालेलं आहे.
बरोबर. प्रभाग आहे.
म्हणजे त्या पद्धतीनं स्मार्ट लोकांना नगरसेवकांच्या अपेक्षा असतात की लाईट, रस्ता, गटर, पाणी याच्या मूलभूत सुविधा आणि त्या मूलभूत सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आणि येणाऱ्या पंधरा तारखेनंतर लोकांना त्याचे म्हणजे जाणवेल की ह्या नगरसेवकांना निवडून दिल्यानंतर ही कामं होतात.
एवढे कामं तुम्ही करून, एवढे व्हिजन घेऊन तुम्ही जनतेपुढे गेलेला आहात. जनता शंभर टक्के तुम्हाला योगदान दिलं असा तुमचा आत्मविश्वास आहे. मला असं म्हणायचं आहे, मग शाहू न्यूजच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय संदेश द्याल आता शेवटच्या अंतिम टप्प्यात निवडणूक आलेली आहे?
आता मतदानासाठी पाच दिवस राहिलेत. सर्वांनी मतदानाचा हा पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प मतदानाचा हक्क सर्वांनी बजावला पाहिजे, कारण लोकशाहीला लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, त्यासाठी आपलं मतदान करणं हे महत्त्वाचा सगळ्यात हे आहे.
बजावला पाहिजे. सगळ्यात मोठं काय.
आणि लोकांना माझं एक आव्हान आहे की आम्ही चारही लोक म्हणजे जे ता जे आता आम्ही शिवसेनेच्या एवढा मोठा एवढा पक्ष आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या मा मार्गदर्शनाकडे हा पक्ष आहे असताना ल एकनाथ शिंदे साहेबांनी जे चोवीस चोवीस गुणिले सात म्हणजे चोवीस सात तास त्यांचं काम करण्याचं जे हे आहे त्या कामालाच आम्ही पण चौघजण आहे.
बरोबर.
तुम्ही आम्ही आम्ही आता जनतेला एक आव्हान करतोय दोन नंबरमध्ये नाही आणि पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना की त्यांनी महायुतीच्या महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागं जिथे जिथं आमचं कमळ चिन्ह आहे, जिथं जिथं घड्याळ चिन्ह आहे, जिथं ज्या ठिकाणी धनुष्यबाण चिन्ह आहे त्या ठिकाणी मतदान करावं.
बरोबर.
आणि मतदान करत असताना विकास हे विजन कोणतीही टॅगलाईन न बघता विकास महत्त्वाचा आहे आणि विकासाच्या माध्यमातूनच कोल्हापूर जिल्हा हा सुजलम सफलम होणार आहे. त्यामुळं आपण विकासाच्या बाजूने ह्यावेळी राहावं आणि जे बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे जे स्वप्न आहे कोल्हापूरवर भगवा फडकायचं, ते स्वप्नाला पूर्तता करण्याची हीच म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना आदरांजली वाहण्याची हीच वेळ आहे. त्यामुळं आपण या कोल्हापूर जिल्ह्या शहरावर महापालिकेवर भगवा फडकावा ही नम्र विनंती आहे.